फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवस व्हिडिओ आले नाही, कारण की आम्ही गेलो होतो कुंभ फिरण्यासाठी आणि तिकडून आम्ही काशी वगैरे केलं, म्हणजे फिरण्यामध्ये आमचे दिवस गेले, त्यामुळे व्हिडिओ आले नाही. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्वात आधी माफी मागते की व्हिडिओ आले नाही, काही नाही आहे आणि यापुढे तर कंटिन्यू होणार आहे. तर सर्वात आधी मी मा माफी मागत आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की जे आपली आता होळी येणार आहे, होळी याचा मागे काय पौराणिक कथा आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तरी मी इन शॉर्ट थोडक्यात सांगू इच्छिते तुम्हाला. तर हिरण्यकश्यपू हिरण्यकश्यपू आणि त्यांचं जे त्यांना चार मुलं होती, त्यात एक प्रल्हाद होते. प्रल्हाद हे विष्णू भक्त होते, ते विष्णूचे खूप मोठे भक्त होते. हिरण्यकश्यपू यांना असं वाटत होतं की माझ्या मुलांना असं वाटायला पाहिजे की मीच देव आहे, कारण तो खूप शक्तिशाली महाराजा होते. तर खूप शक्तिशाली होते राजा ते. तर त्यांना असं वाटायचं की सगळ्या माझे म्हणजे मुलं आहेत त्यांना मीच देव आहे असं माहिती असायला पाहिजे त्यांना, असं वाटत होतं त्यांना की त्यांनी मलाच देव म्हणून स्वीकारायला पाहिजे. पण प्रल्हाद हे त्यांना देव म्हणून नाही स्वीकारत होते. ते त्यांना असं वाटायचं की ते विष्णू भक्त होते तर ते विष्णूंची पूजा करायचे आणि त्यांचे जे वडील आहेत त्यांना ते देव नाही मानत होते. त्यामुळे वडील असूनसुद्धा त्यामध्ये स्वाभिमान आला आणि त्या प्रकारे त्यांनी काय केलं की जे प्रल्हाद आहे त्यांचा छळ करायला सुरुवात केला, त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. तर त्यांना तेलामध्ये बसवलं, त्यांना अग्नीत त्यांना हातीच्या पायाखाली तुळवायला लावलं होतं, तरी ते तिकडे भगवान विष्णूंचं नाव घ्यायचे आणि तिकडून ते त्यांची सुटका होऊन जायची. त्यांना तेलामध्ये उकळत्या तेलामध्ये बसवलं गेलं होतं, त्यावेळेलाही त्यांची सुटका झाली. तर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे छळ हिरण्यकश्यपूंनी केले त्यांना त्रास देण्यासाठी. शेवटी त्यांनी काय सांगितलं की होलिका ही त्यांची बहीण होती, हिरण्यकश्यपूची बहीण होती. तर होलिकाला असं सांगितलं की तू प्रल्हादला घेऊन अग्नीत बस, कारण की होलिका याला हिला वरदान होतं की अग्नीमध्ये ती जळणार नाही, असं होलिकाला वरदान होतं. त्यामुळे हे प्रल्हादला मारण्यासाठी तर हिरण्यकश्यपूंनी त्यांना असं सांगितलं की होलिकाला घेऊन तू सॉरी होलिका तू प्रल्हादला घेऊन अग्नीमध्ये बस. तर होलिकाने तसंच केलं आणि या दिवशी होलिका अग् अग्नीमध्ये बसली प्रल्हादला घेऊन आणि त्यानंतर अग्नीमध्ये जो होता की भगवानचं नाव घेतात, भगवान विष्णूंचं नाव घेताच त्यांनी जे प्रल्हाद आहे ते सुरक्षित बाहेर पडले आणि होलिका हिचा दहन झालं. म्हणजे कुठं ना कुठं चांगला जे गोष्टी आहेत, चांगल्या सवयी आहेत, चांगले विचार आहेत त्यांना विजय मिळतोच आणि जे दुष्ट शक्ती आहे किंवा जे खराब विचार आहेत, जे खराब दुष्कृती आहे त्यांना कुठं ना कुठं कधी ना कधी त्यांना शिक्षा मिळतच असते. तर सत्याचा जीत, सत्याचा विजय या दिवशी झाला होता. या आणि यानंतर हिरण्यकश्यपूंना जे आपले भगवान विष्णू आहे नृसिंह अवतार घेऊन त्यांनी त्यांचा वध केला आहे. तर हे सगळ्यांना याची प्रचिती आहे, कारण हिरण्यकश्यपू याला सुद्धा काय होतं, वरदान होतं की ना कोणतं देव मारू शकणार आहे ना कोणतं राक्षस मारू शकणार आहे. तर नृसिंह जे आहे ना देवही नाही आणि ते राक्षसही नाही आहे, त्यामुळे नृसिंहदेव असं त्यांना वरदान होतं की ना दिवस दिवसा कोणी मारू शकेल ना रात्री कोणी मारू शकेल. तर संध्याकाळचा वेळ होता, ना पृथ्वीवर वर आकाशामध्ये कुठं मारू शकेल ना जमिनीवरती. तर त्यांनी त्यांच्या मांडीवर घेऊन असं जे नृसिंहदेव आहे त्यांनी त्यांचा पोट फाडला होता. त्यांना हतियाराने सुद्धा त्यांना मारायची हत्याराने सुद्धा त्यांना मृत्यू मिळत नव्हता. म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना वरदान प्राप्त होते. तर त्या प्रकारे भगवान नृसिंह नृसिंहदेव यांचा विष्णूंनी अवतार घेतला आणि त्यांना त्यांच्या मांडीवर, ना दिवस होता ना रात्री होती, ती संध्याकाळची वेळ होती आणि त्यांच्या मांडीवर ना जमिनीवर ठेवला ना आकाशामध्ये ठेवलं, त्यांना त्यांच्या मांडीवरती घेतलं आणि कोणत्याही शस्त्राचा वापर न करता त्यांनी त्यांच्या नखानी जे आहे ते हिरण्यकश्यपा हिरण्यकश्यपूचा पोट फाडला गेला होता आणि त्यांचा म्हणजे त्यांना मारलं गेलं होतं. तर जे देव कधीही कोणतं वरदान देत देत असतील आणि त्या वरदानाचा गैरफायदा जे कोणी व्यक्ती तो घेत असत असतो तर त्याला कसं तोडायचं ते सुद्धा देवांकडे त्याचा सोल्युशन असतो. तर त्यामुळे ना असं कोणतंही वरदान मागू नका देवाकडून, नाहीतर मग सगळ्यांचा जे अंत होणार आहे ते होणारच आहे, जे चुकीचं अंत झालेलं आहे. तर होळी म्हणजे काय आहे की नेमकी सत्याचा विजय आहे, चांगुलपणाचा विजय आहे, माणुसकीचा विजय आहे, प्रेमाचा विजय आहे, दयाचा विजय आहे. या सगळ्या गोष्टी जे चांगलेपणा आहे, तुमचा स्वभाव, तुमचा चांगुलपणा, या सगळ्या गोष्टीचा विजय होतो यावेळी. आणि या दिवशी जे काही वाईट शक्ती आहे, वाईट विचार आहे, वाईट लोक आहेत, जे काही निगेटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये पसरलेली आहे त्याचा अंत या दिवशी होत असतो. तर आपल्या आयुष्यातली घाण आपण काढून टाकायची, तर मनातली तर घाण काढायचीच आहे आणि त्यातही त्यात घरातली घाणसुद्धा काढणं गरजेचंच आहे. कारण तुमचं जर घर स्वच्छ असणार आहे तर तुम्हाला चांगलं फील होणार, चांगलं वाटणार आणि तुमच्या मनातसुद्धा चांगले विचार येतील. तेच तुमचं घर जर घाण असणार आहे, कुठे धूळ धूळ आहे, पसारा आहे, घाण आहे, जे आपले गुरुमाऊली नेहमी प्रत्येक सत्संगामध्ये ते सांगत असतात की तुमच्या घरातले, आपल्या घरातले खूप आपण असं करत असतो की खूप सारे कपडे जमा करत असतो, त्याचा आपलं काही घेणं देणं नसतं ना, ते आपल्याला यूज करायचं असतं ना आपल्याला ते फेकायचं पण असतं नसतं. तर ते अशा भांडे, तुटके फुटके जे भांडे आहेत, खूप चवकडून त्याला छिद्र पडलेले आहेत, ते चीर पडलेलं आहे, पण त्याच ताटामध्ये त्याच भांड्यामध्ये खात असतात काही जण, तर ते दरिद्री निर्माण करते, ॲक्च्युली निगेटिव्हिटी घेत असते आपल्या घरामध्ये. जे बंद पडलेल्या घड्या वगैरे आहेत, जसं सेम आपले गुरुमाऊली सांगत असतात तेच मी तुम्हाला सांगू इच्छिते की दरवेळेला आम्ही आपला फक्त विचार असं असतो की नाही दसरा आला तर आपल्याला साफसफाई करायची आहे, दिवाळी आली तर आपल्याला साफसफाई करायची आहे. तर होळिका होळी आणि होळिका होळी ही त्यामधला एक मुख्य सण असं आपल्याला साजरा करायचा आहे. ज्या दिवशी काय होतं की जे दुष्ट शक्ती आहे त्यांचा नाश होत असतं. तर आपल्या घरातली दुष्टशक्तींना सुद्धा आपल्याला काढायचं आहे. जे अननेसेसरी बिना कामाचे तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक दोन दोन इस्त्री पडलेले असतात, दोन दोन मिक्सरचे भांड भा मिक्सर असतात, दोन दोन फॅन असतात, म्हणजे जे बिना कामाचे आहे ते आपण असंच ठेवून देतो की नाही आपण कधीतरी यूज करू, पण ते कधीच यूज होत नाही. तर अशा भांडे, चिरलेले फाटलेले कपडे, जे काही चपलं आहेत, रद्दी स्क्रॅप आहे, आपण खूप कोंबत असतो, ते सगळ्या सगळ्या ज्या आहेत ते तुम्ही घरची साफसफाई करा आणि घराची सर्वात आधी साफसफाई करा. कारण घर जर निर्मळ असलं, शांत असलं, खूप सुंदर पॉझिटिव्हिटी घरामध्ये येत असेल तर तुमच्या मनामध्ये सुद्धा चांगले विचार नक्कीच येणार आहेत. तर होळिका जळण्याच्या आधी, होळी जळण्याच्या आधी, होळीमध्ये दुसऱ्या गोष्टी इतर जाळण्याच्या आधी तुम्ही सर्वात आधी तुमच्या घरातल्या ह्या सगळ्या वस्तू बाहेर काढा, जे आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात. तुटलेली भांडे, फुटलेली जे तुटलेली फुटलेली चिरलेले भांडे आहेत ते, फाटलेले कपडे आहेत, जुने कपडे आहे जे आपल्याला लागतच नाही आहे ते कपडे बाहेर फेकून द्या. फाटलेले आपले चप्पल वगैरे आहे, शूज आहे, अननेसेसरी आपण दहा दहा जोड आपण जमा करून ठेवतो की कधी त्याचा वापर होत नाही आहे, ते फेकून टाका. स्क्रॅप आहे इकडे तिकडे टाकलेले ते फेकून टाका. सगळ्या गोष्टी जे कामाला लागतच नाही आणि खूप खराब झालेले आहे आणि आपण उगाच त्याला साचून ठेवलेले आहे, त्या सगळे कचरा जे आहे घरामधले फेकून टाकत जा. कारण की घरामध्ये सगळ्या वस्तूमध्ये काही ना काही एनर्जी असते, त्याच्यामुळे खराब जर वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे तर ते निगेटिव्ह एनर्जी जी आहे ते नक्की घरामध्ये खेळतच असते. जसं एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, आपण संध्याकाळी दिवा लावलेला आहे, देवघरात दिवा लावलेला आहे, तुळशीकडे दिवा लावलेला आहे, दारावर दिवा लावलेला आहे, प्रकाशमय केलेला आहे आपण, ती एक एनर्जी आहे आपल्या घरामध्ये, ती एक एनर्जी एंटर करत असते. आपल्या स्वतःला खूप छान फील होतो. अगरबत्तीचा सुगंध, सगळीकडे दिवा लावलेला, किती प्रसन्न वातावरण, किती पॉझिटिव्ह वातावरण आपल्याला वाटत असतं, आपलं मन प्रसन्न असतं. त्याचप्रकारे जर घाण कुठं असणार आहे, ते घाण असो किंवा कचरा कुठंतरी पडलेला असो, तर तुमच्या घरामध्ये तुम्ही नाही इच्छिता तरी पण आजार येणार आहे, पैसा टिकणार नाही, बरकत येणार नाही, आजार येणार आहे, भांडणं होणार आहेत, मुलामुलांचे पटणार नाही, नवरा बायकोचे पटणार नाही, सासू सुनेचे पटणार नाही, अशा जे बिना कारणाचे वाद आहे ते सगळे होत असतात. कारण प्रत्येक वस्तूमध्ये एनर्जी असते, जसं पॉझिटिव्ह एनर्जी असते तसं निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असते. त्यामुळे या सगळ्या ज्या घरातल्या निगेटिव्ह सामान आहे ते सगळं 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 काढून फेका सर्वात आधी. त्यानंतर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की होळिकामध्ये होळीमध्ये आपल्याला नेम नेमकं आपल्याला कोणत्या वस्तू आहे ते जाळायच्या आहे, कोणत्या वस्तूंचा आपल्याला हवन करायचा आहे होळीमध्ये, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. कारण की होळी हा खूप महत्त्वाचा आहे, खरंच हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपण काही नेमकं उपाय वगैरे आपण करणार आहे जे स्वतः गुरुमाऊली पण सांगत असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढे दिवस व्हिडिओ आले नाही, पण यानंतर व्हिडिओ कंटिन्यू येणार आहे. श्री स्वामी समर्थ.